बदलापूरच्या शिरगाव परिसरात आज दुपारी 2 ते 3 किलोमीटरच्या परिसरात भूकंपासारख्या धक्क्याचा अनुभव स्थानिक नागरिकांनी घेतलाय. या हादऱ्यामुळे नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली असून भूकंप झाल्याची अफवा पसरली. मात्र घटनास्थळी पोहोचलेल्या प्रशासनाने या धक्क्यांना भूकंपाचे धक्के नसल्याचे स्पष्ट केले आहे. तहसीलदारांच्या नेतृत्वाखाली अधिकाऱ्यांनी घटनास्थळी तपासणी केली. भूकंप मापक यंत्र वापरून भूकंप झाला की नाही याची पडताळणी केली. त्यानंतर हादऱ्याच्या कारणाचा शोध घेत खदानीच्या आसपासच्या इमारतीचा तपास सुरू केला. अधिकाऱ्यांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार हे हादरे भूकंपाचे नाहीत तर खदानीच्या जवळील ब्लास्टिंगमुळे झाल्याचे दिसते. याबाबत सविस्तर अहवाल लवकरच सादर केला जाईल असे सांगितले. नागरिकांनी सांगितले की आजचा हादरा अत्यंत भयानक होता. आमच्या इमारतीच्या काचा हलल्या, पाण्याच्या टाकीला तडे गेले आणि भिंतीमध्ये फटी पडले आहेत. हे सर्व ब्लास्टिंगमुळे झाले असावे असे स्थानिकांनी सांगितले. तपासणी सुरू असतानाच प्रशासनाने या भागात संपूर्ण तपासणीला गती दिली आहे. नागरिकांमध्ये असलेल्या भीतीमुळे काही लोकांनी आपली घरे सोडली. आता सर्वांचे लक्ष या घटनेच्या तपासावर आहे. तसेच संबंधितांना कारवाई करून हे बंद होईल का यावर प्रश्न उपस्थित होऊ लागले आहे.
आज दुपारी भूकंपाचे सौम्य धक्के बसल्याचे बातमी प्रसारित झाली होती. त्या अनुषंगाने आम्ही बाजूच्या रहिवासा पूर्ण क्षेत्राची आम्ही पाहणी केलेली आहे. तेथे खदान आहे त्याचीही पाहणी केलेली आहे. जो काही पाणीचा जो अहवाल आहे तो वरिष्ठांकडे कळवला जाईल. त्या बिल्डिंगमधले इमारतीमधले जे बातमी प्रसारित झाली होती त्या बिल्डिंगमध्ये आम्ही गेलो होतो. तिथे शिंदे म्हणून जे होते, अभिजित शिंदे, त्यांच्याशी बोलणं झालं. दोन घरांची आम्ही पाहणीसुद्धा केलेली आहे. काही शोकेसमधले मेडल्स वगैरे त्यांचे पडले होते, काही भांडी खाली पडली होती. परंतु तो हा धक्का 2 ते 3 सेकंदाचाच असल्याचं असं त्यांनी सांगितलं. परंतु त्या बिल्डिंगला कुठल्या प्रकारचे तडे गेले नाही किंवा कोणाला जीवितहानी झाली नाही हे त्यांनी सांगितलेलं आहे. तसं आम्ही पंचनामा करतो. जवळपास एक 3 ते 4 किलोमीटरचे हादरे बसलेले आहेत असं समजतं. आता आम्ही तिची पाहणी करून तसा अहवाल सादर करू.
आज दुपारी आम्ही जेवायला बसले होतो 1-2च्या सुमारे, तर पूर्ण बिल्डिंग हलल्यासारखी वाटलं आणि त्यामुळे आम्ही खूप सगळे घाबरलो. मेन म्हणजे आम्ही माझा लहान मुलगा आहे तो पण जरा घाबरला. आणि कसं हे प्रत्येक वेळेला होतं, म्हणजे थोडंफार चालू असतं, काचा वगैरे हलतात, भिंती हलतात, तर घरामध्ये क्रॅक पण खूप आले तसं बघायला गेलं तर. मग ते हे कुठेतरी थांबायला पाहिजे ना. म्हणजे आम्ही काहीतरी म्हणजे कारवाई करणार होतो, पण ते हे जास्तच झाले आज. आज मग खूप मोठ्याने हादरा बसलाय, त्याच्यामुळे थोडी भीती पण झालेली आहे.
नाही, हे क्रॅशरचा हा म्हणजे दगडं फोडतायत ना, त्याचं ऑपरेशन होतं. दररोज आम्हाला मी जेवतोय आम्ही लोक त्या बिल्डिंगला सगळे तडे गेले वगैरे सगळे झाले. आता राहते मग सकाळी दुपारी 2 वाजून 8-10 मिनिटाचा वेळ समोर मी झोपलेलो होतो. एवढं ऑपरेशन झाले, माझी पलंग धडधड हल्ला गेला. म्हणजे आम्हाला सुरुंगाचा आवाजच यावा वाटत नाही. सुरुंगाच्या आवाजाने सगळं मला हल्लेलं वाटतंय सगळं, कारण आम्ही आता हे झेलतोय आता 4 वर्षापासून. ते आम्ही सगळं सहनच करत गेलो, सगळे हलतंय ते बिल्डिंग आमचे हायब्रेशन होते, हे ते होते. रात्री संध्याकाळच्या हे क्रॅशेचा धूर, धुळीचा कण वगैरे सगळे, म्हणजे खिडक्या आम्ही घरादारच्या खिडक्या खोलू शकत नाही, असं सगळं आम्ही बंद.
ॲक्च्युली आता आम्ही जिथे राहतोय पनवेल हायवेच्या अगदी शेवटी, इथे आमच्या बिल्डिंगला रोज हादरे बसत असतात. पण आज जो हादरा बसला भूकंपासारखा, जो भूकंप नव्हता, ज्याचे आम्ही प्रत्यक्षदर्शी आहोत. आमच्या बिल्डिंगमधल्या लोकांनी जेव्हा ही बिल्डिंग आमची हलली भूकंपासारखी, तेव्हा जेव्हा बाहेर बघितलं तेव्हा मागच्या या डोंगरामधून पूर्णपणे ग्रेनाईटचा धूर निघालेला. त्याच्यामुळे हा भूकंप नव्हता, ह्याच्यावर आम्ही कन्फर्म आहोत. हे धक्के आम्हाला गेल्या 4 वर्षापासून थोडे थोडे धक्के बसत आहेत, ज्याच्यामध्ये आमच्या भिंती हलतायत, आमच्या काचा हलतायत, तडे पडतायत. पण आज जो आमच्या पाण्याच्या टाकीला तडा पडलेला आहे, इतक्या जोरात तो ब्लास्ट त्यांनी केलेला होता. जेवायला बसलेली लहान मुलं घाबरली. आम्ही सगळे जे आमचे आहेत रहिवासी, ते आम्ही सगळे खालती गेलो. आजूबाजूच्या 2-3 बिल्डिंगना देखील हे झालेलं आहे. काही लोकांनी ह्याचा भूकंप झाला हे जे केलंय, हा भूकंप नाहीये, हा ग्रेनाईटचा ब्लास्ट केलेला आहे.
भूकंपाची अफवा उडवली.
ही अफवा आहे, कारण हे आम्ही बघितलेलं आहे.
आमची बिल्डिंग जवळ आहे ना.
प्रत्यक्षदर्शींनी मोबाईल काढून ते शूट नाही केलं, कारण आम्ही सगळेच खूप घाबरलेलो होतो. आमच्या बिल्डिंगच्या अगदीच मागे हे झालेलं असल्यामुळे आम्ही हे ठामपणे सांगू शकतो की हा भूकंप नाहीये.
नेमकं ही घटना आहे की आमची बिल्डिंग एक्झॅक्ट या खदानीच्या समोर आहे. तर आम्ही घरी होतो त्या टायमाला सगळे आमचे घरचे आम्ही जेवत होतो संगतीला. अक्षरशः ते जेवण सोडून एकामेकाकडे बघत होतो, because एवढं भयंकर ते सीन होतं. तर मी डायरेक्ट माझ्या गॅलरीमध्ये जाऊन पाहिलं आणि एकदम टच आहे आमची, तुम्ही बघू शकता ही आमची कॉर्नर पीस आहे आणि आमचं जे मागे काम चालू आहे एकदम समोरच आहे. तर एवढा तिथून दूर निघला हे झालं, म्हणजे ते दररोजचं सेम असतं, पण ह्या टायमाला खूप भयंकर होतं हे सगळं. इव्हन आमची पाण्याची टांकी आहे, तुम्ही बघू शकता इतका क्रॅक आलाय की व्हाईट वाली जी भिंत जेव्हा क्रॅक होते तो व्हाईट सारखी त्याची डस्ट राहते. जर जुनी क्रॅक असती तर त्याच्यावरती धूळ असते, त्याच्यावरती धूळ नाहीये, भिंत पूर्ण क्रॅक झाली आहे पाणीची. तुम्ही पाहता लाईव्ह बघू शकता तिथे.
खदानीच्या संदर्भामध्ये.
नाही, ह्याच्या आधी कधी केले नाही. बस बिल्डिंगमध्ये आम्ही असा विचार केला की धूळ खूप होते आणि छोटे मोठे बमब्लास्ट होत राहतात, पण इग्नोर करत होतो की मे बी सगळेजण एकदा येतील आणि बोलणार. सगळे आपल्या आपल्या कामाच्या निमित्ती कधी कोण गोळा झाले नाही. पण शेवटी जेव्हा जीवाला धोका आहे, एवढं भयंकर प्रसंग झालं, तेव्हा सगळे सोसायटीचे आमचे जे आहे ते सगळे खालती भेटले आणि डिसिजन केलं की बाबा आता करायचं काय करून. आणि खूप असं होतं की परत जर एखादा झटका लागला, आता असं वाटतं त्यांनी नॉर्मल पण बमब्लास्ट जसे रेग्युलर करतात आणि केला तर शायद बिल्डिंग डायरेक्ट पडून जाणार. एवढी भयंकर आमच्या यामध्ये भीती निर्माण झाली होती.
मी सिटीवरती बसलेलो होतो आणि नात माझी जेवत होती, ती 2 वर्षाची पण नाही अजून. पण जेव्हा हादरा बसला तेव्हा ती एकदम रडायलाच लागली.
आणि मग पूर्ण माझी सिटी पण हलली. छोटे मोठे ब्लास्ट इथं होतच राहतात, त्याचं आम्ही काय एवढं हे नाही केलं, पण आजचा हादरा खूपच जोरात होता. या हादरा जेवढा जोरात होता की अशा 2-4 हादरे झाले तर बिल्डिंग केव्हाही पडून जाणार.
रात्री झोपताना काय वाटतंय मनात काय येतं?
नाही ना, असं म्हणत ना, तर छोटे मोठे हादरे तर होतच राहतात, ते आम्ही काय मनावरती एवढे घेतले नव्हते. पण आजचा हादरा म्हणजे त्याची आता दहशतच बसली की असा एखादा हादरा झाला तर काय पण होऊ शकतं बिल्डिंग.